एआयचा वापर करून एसीएस हॉस्पिटलमध्ये एकाच दिवशी तीन अतिजटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आल्या आहेत.
सोलापूर जिल्ह्यामध्ये एआयचा वापर करून एकाच दिवशी हृदयरोगावरील तीन अतिजटिल शस्त्रक्रिया सोमवारी करण्यात आल्या. भैया चौक इथं असलेल्या एससीएस हॉस्पिटलमध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जसकरण सिंग दुग्गल यांच्या साथीनं डॉक्टर प्रमोद पवार, डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी ही दुर्मिळ शस्त्रक्रिया केली असल्याची माहिती डॉक्टर प्रमोद पवार आणि डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान याबाबतची माहिती देण्याकरता एससीएस हॉस्पिटलमध्ये सोमवारी आयोजित करण्यात आलेल्या कार्यशाळेत डॉक्टर जसकिरण सिंग दुग्गल यांनी मार्गदर्शन केलं. दरम्यान पुणे इथल्या एका रुग्णाची वर्षभरापूर्वी बायपास शस्त्रक्रिया झाली होती. पुढील 6 महिन्यात त्याची रक्तवाहिनी बंद पडली. अवघ्या 3 महिन्यापूर्वी एन्जिओप्लास्टीही करण्यात आली होती. मात्र रुग्णाचा त्रास कमी न झाल्यामुळे रुग्ण सोलापुरातील एससीएस हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रियेकरता दाखल करण्यात आला होता. त्याच्यावर 3 तास शस्त्रक्रिया करण्यात आली. सोलापूर आणि धाराशिवमधील प्रत्येकी एक रुग्णाच्या शस्त्रक्रियेचं निदान एआयद्वारे करण्यात आलं. या दोन्ही रुग्णांच्या हृदयाकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्या ज्या ठिकाणी दुभागत होत्या त्या ठिकाणी बायफर्केशन ही अत्याधुनिक पद्धती वापरून दोन्ही रक्तवाहिन्यातील रक्तपुरवठा सुरळीत करण्यात आला. या शस्त्रक्रिया प्रत्येकी 1.5 तास चालल्या. दरम्यान या जटिल शस्त्रक्रिया करण्यासाठी मोलाची साथ दिल्याबद्दल डॉक्टर जसकिरण सिंग दुग्गल यांचा डॉक्टर प्रमोद पवार, डॉक्टर सिद्धांत गांधी, डॉक्टर राहुल कारेमुंगी, डॉक्टर दीपक गायकवाड यांनी सन्मान केला. सोलापुरात करण्यात आलेल्या अतिजटिल हृदय शस्त्रक्रियांमुळे सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्राच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
सोमवारी आम्ही जे कॉम्प्लेक्स करोनरी, जे अतिशय गुंतागुंतीच्या आणि किचकट अँजिओप्लास्टीज आम्ही ज्या 3 कॉम्प्लेक्स अँजिओप्लास्टी केल्या, तर त्या कशा पद्धतीने केल्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो आपण त्याला, AI guided IVUS with IVUS support intravascular ultrasonography म्हणतो, म्हणजे जे हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये जाऊन त्याची सोनोग्राफी करतं. तर अशा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून जे फार कॉम्प्लेक्स, ज्याची पूर्वी बायपास झाली होती, अँजिओप्लास्टी झाली होती आणि परत त्याला ब्लॉक झाला होता, अशा पेशंटची अँजिओप्लास्टी, अशा 3 प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या पेशंटची अँजिओप्लास्टी आम्ही यशस्वीरित्या सोमवारी केली.
हॉस्पिटलमध्ये मागच्या आठवड्यामध्ये अत्यंत गुंतागुंतीचे असे coronary artery workshop successfully conduct करण्यात आले आणि सर्व पेशंट व्यवस्थितरित्या रिकवर होऊन सगळे पेशंट डिस्चार्ज झालेले आहेत. या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून हाच मेसेज आम्हाला ACS हॉस्पिटलच्या माध्यमातून सोलापूरकरांपर्यंत पोहोचवायचा आहे की हृदयाच्या संदर्भात कोणतीही अडचण असेल किंवा हृदयासंदर्भातील कोणताही आजार असेल तर ACS hospital हे 24/7 dedicated cardiac service provide करणारं सोलापुरातील एकमेव हॉस्पिटल आहे.
किचकट प्रकारच्या हृदयाच्या शस्त्रक्रियांसंबंधीचा, अँजिओप्लास्टीच्या संबंधीचा जो वर्कशॉप किंवा कार्यशाळा सोमवारी ACS hospital येथे यशस्वीरित्या राबवण्यात आली, त्याची माहिती देण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. तर अशा किचकट <clears throat> शस्त्रक्रिया करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि ते असणारी मशिनरी येत्या काही दिवसामध्ये आपल्या ACS हॉस्पिटलमध्ये 24 तास उपलब्ध होणार आहे आणि त्याबद्दल त्या कंपन्यांशी तशा प्रकारची तडजोड आम्ही ऑलरेडी करण्यात आलेली आहे.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर प्रमोद पवार, डॉक्टर सिद्धांत गांधी, डॉक्टर राहुल कारीमुंगी, डॉक्टर दीपक गायकवाड आदी उपस्थित होते.